चला चला, उठलो सगळे आम्ही आता.
मेरा दिखाओ फोटो.
इकडे पेट्रोल पंपवरती थांबवली गाडी. रात्री एक वाजेपर्यंत रनिंग केली आणि थांबलो आता सहा वाजेपर्यंत. भारी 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 काम झालंय आपला.
टेंट मारला असता, झोपलो असतो ते परवडलं. हो,
हे बघ, मिनी बस आली.
आता आमचा एक माणूस गेलाय मगापासून आम्ही चाललोय.
आमचं तो काय ना काय विचित्र करतो, झोपून राहतोय काय.
आता आपण कुठे लांजामध्ये ना?
लांजामध्ये.
एक नवीन सिस्टम आता मला समजली, अपना घर म्हणून. तुम्ही तिथे बघू शकता, म्हणजे तिथे ढाबा पण आहे, स्वतः आपण जेवण पण बनवू शकतो, विश्रामगृह आहे, शौचालय, स्नानगृह वगैरे आहे, ट ट्रकला पार्किंग आहे आणि थंड पाणी, गरम पाणी असं आहे. मस्त आहे. तुम्ही तिथे बोर्ड बघू बघू शकता.
बोर्ड इकडे आहे पण कुठे आहे इकडे अजून प्रोसेस चालू आहे त्याची.
प्रोसेस अजून चालू आहे, पण ती नवीन हा नवीन उप उपक्रम जरा बरा वाटला मला. आणि हा उपक्रम आपल्या यांचाच आहे, भारत पेट्रोलियमचाच आहे.
इकडे आहे या साईडला.
आता ये ये जवळ.
स्वयं खाना पकाना अपना घर.
सध्या हा उपक्रम अजून चालू आहे, काम चालू आहे, अजून काम झालं नाहीये, पण काम पूर्ण होण्याच्या रस्त्यावरती आहेच.
हौदा.
तिथे बघा, तिथे लिहिलं स्वयं खाना पकाना, म्हणजे तुम्ही तिथे आपलं जेवण बनवू शकता. इथं मस्त आहे, तिथे शौचालय आहे, शावर आहे.
सो चला आम्ही आता निघालोय पेट्रोल पंपावरून फ्रेश वगैरे होऊन. लांजावरून पेट्रोल पंपमध्ये थांबलेलो. आता चाललोय, एक तास रनिंग आहे. गरम पाण्याचा कुंड आहे, तिकडे जाऊन आंघोळ करतो.
स्टार्टिंगला तिथेच थांबलेलो,
स्टार्टिंगला पण तिथं थांब, त्याच्या आधी पण गरम पाणी आहे, पण तो तिकडे एकदमच हीट आहे.
खूप गरम असतो.
जिथं त्या दिवशी फर्स्ट टाइम थांबलेलो पहिल्या दिवशी, तिथे जाणार आंघोळीला. मस्तच. ॲक्च्युली आम्ही तीन चार दिवस झाले आंघोळ नाही गेले, त्याच्याने तर आता डबल टिबल साये साबण घ्यायला गेले.
उठतो सई,
किती फॉग आहे बघ, काहीच दिसत नाही.
धुका म्हणतात त्याला, धुकं.
तो मा ए मधला बटन दाब, तो तो हा दाब.
आता ह्या चला थोडं चहा घेण्यासाठी थांबलोय आम्ही इथे. आम्ही कन्फ्यूज झालो, इकडे लोकेशन इकडे दाखवतोय मुंबईला जाण्यासाठी, पण आपल्याला इकडे जायचं सरळ. कन्फ्यूज केलंय लोकेशनने. आता याला विचारलं तसं सरळ जा बोलतोय. चला चहा घेतो मस्तच गरम गरम. बिस्किट वगैरे काय नाही. सो चला आम्ही आत्ता आलोय संगमेश्वरमध्ये. आता इथे यांना मी छत्रपती संभाजी महाराजांना जिथून पकडले तो वाडा दाखवतो आणि ते त्याच्याच बाजूला एकदम जुन्या काळातला मंदिर आहे, तो पण दाखवतो. मस्तच बघण्यासारखं आहे, जवळच आहे इथून ब्रिज पासून. जाऊया. सो चला मित्रांनो, आम्ही आत्ता आलोय, जातो इकडे. गाडी बघा किती आलेत. हे इकडे हा बघ समोरचा वाडा.
हाय वाडा
हा
पडलाय.
मग आता काय त्याची डागडुजी की नाही काय नाही. हे इथून
पण मग त्यांचे हे असेल ना.
कोण नाही ते आता ते सगळे तिकडे राहतात.
त्यावेळेला संभाजी इथे त्याच्या ठिकाण बिकाण झाकून बिकून
तर मित्रांनो आपण आता इथे वाडेजवळ आलेत. आमच्या आम्हाला काका भेटलेत, अनंत मायबळ. तर त्यांना विचारूया आपल्या या वाड्याबद्दल. काका सांगा या वाड्याबद्दल काही हिस्ट्री काय?
ह्या इथे या चाणक्य राजाचा वाडा, चाणक्य.
हो.
आणि ह्या चाणक्य राजाने देसायांना पूजेसाठी आणलं, त्याला बारा गाव इनाम दिले त्या राजाने, तुम्ही चालवा म्हणून.
ओके.
आणि ते मग ना राजे निघून गेले. आणि त्यावेळेला ते संभाजी इथे यायचे, म्हणजे त्यांचं काय काम असेल काय असेल, निवाडा विवाडा इथे व्हायचा.
हम्म.
आता
ओके. मग जिथे संभाजी महाराजांना प पकडले बोलतात या वाड्यातून, इथून का
हां, इथून त्यांना तिकडे नेले असं करून.
नदी नदीमधून गेले ना? कुठं नदीचं नाव काय त्या?
ही नदी शास्त्री, त्याच्या पुढं सोनवी नदी आहे, तिथे संगम झाला म्हणून संगमेश्वर नाव.
संगमेश्वर. ओके. लॉक आहे. ये इकडे.
जात आहे का?
अरे सगळी सगळं काढलाय, बघितलं आम्ही.
खूप छोटा रे.
हे लाकूड बघ ना कसलं आहे तो.
एक फोटो निकालने के लिए इतना डर.
सागर,
देखो, फेस पे कैसे हायलाइट आ रहे हैं. आतमध्ये एंट्री आहे, ये देखो.
हे बघ, हे सगळं पडायला आलंय. कौलं बघ, कौलं पडली तर एकदा डायरेक्ट डोक्यात.
अरे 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 भाई, रिस्क वाला आइटम है.
हं.
अशोक कर्डिले के साथ.
इकडे पण काही वाड्याचे अवशेष आहेत. इकडे मंदिर आहे, मंदिर दाखवतो तुम्हाला जाऊन. हो, मस्तच वाटतंय.
कल्पना कुठं युट्यूबला.
सगळं पडायला आलंय.
चला, आपल्याला पुढच्या मंदिरात जायचं. चला.
मंदिर पडलंय सगळं. इथे मंदिर याच्या वरचा सगळं पडलंय. हे बघा. चला, आता आता मेन मंदिर बघायला चालू आहे कनकेश्वर मंदिरचं काम चालू आहे. इकडे प्रिवेडिंग चालू आहे. कोण गावाला ओर ओरडत पण नाही.
चल.
महालक्ष्मीची सुद्धा डिझाईन केलेली आहे. सुद्धा काय सुद्धा व्हिडिओ छान रील करायसाठी. रील माहिती मिळते ना लोकांना. असं बाहेरून बाहेर.
फिनिशिंग भारी आहे पण.
हे तिथे ऊन येते ना का तुझ्या
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर.
उधर ही रुकना, तुझे देना है तो. हे दोन नदींचा संगम ना, ही एक आणि ही एक.
हा हा वडापाव नाही खायचंय, आम्ही खातो इकडे.
हा. तीन वडापाव आणि काय बस पंचेचाळीस.
संगमेश्वरला आता आपण सी एन जी टाकतोय. आता गोव्यामध्ये जो सी एन जी भरला ते दोनशे किलोमीटर चालली. आता ह्या सी एन जीला बघूया किती किलोमीटर चालतोय. भरपूर लाईन होती, अर्धा तास गेला लाईनीमध्ये, आता कमी झाली थोडी. हे बघा, नाही गाडी बंद आहे. चला इकडे आम्ही आता आंघोळ करून घेतो, मस्तच फ्रेश होतो. हा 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 जाम गरम आहे. गरमीत नाही उतरलोय पाण्यात मध्ये.
गरमीतून उतरलो आपण. खरी गोष्ट, सकाळ सकाळ उतरलो.
सकाळ सकाळ असं एक नंबर काम झालं असतं.
जा खाली.
हा ठीक आहे.
केस केस.
संगमेश्वर, संगमनेर.
इकडे बघ, इकडे बघ.
संगमेश्वरला पण बाहेर होतं रे असं काहीतरी है ना?
चला, मस्त फ्रेश झालो आम्ही. आम्ही दोघेच आंघोळ केली दोघेही, बाकी या दोघेही केली नाही. आणि चाललेत मंदिरात पाय पाय पडपाय. तो आमचा बिहारी भैया बोलतो दात घातल्याशिवाय काय खाणार नाही. <laughs> सकाळी चहा बिस्किट खाल्लाय, त्याच्यानंतर दात घासले त्याने.
तो तुम लोग तो जैसे थोड़ी ना बिना दांत धोए हुए खा लो.
असं खोटे तो बिहारी बाबू. इकडे थोडा ऊसाचा रस पिण्यासाठी थांबलोय. आणि या शेट लुंगी अण्णा अण्णाची घालायची ना. इथेच महाडमध्ये कुठल्या नदीत मगरी आहेत काय माहिती, विचारायला लागेल. ही नदी आहे का कुठली? मगर काय दिसली नाही मला. मगरीसारखं सगळे दगड दिसले.
थांब थांब, इथे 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 असते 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 चल.
इथे आहे नाही, इथं कुठे आहे तुला आली?
नाही ना.
तुला नदी तरी आहे का?
अच्छा अच्छा,
अच्छा, एक बात, अपन नॉन स्टॉप जाने वाले कहीं और रुकने वाले हैं?
बताता हूँ तेरे को, जब रुकेंगे तब बताएंगे और जरूर बताएंगे.
सरांना अपडेट द्यायला लागतं आमच्या, त्यांना झोपेतून डिस्टर्ब करायचं नाही.
<laughs> हा, झोपले तेव्हा डिस्टर्ब नाही करायचे यांना.
सर महत्वाचे आहेत आमचे अख्ख्या पिकनिक मध्येच.
अख्खी पिकनिक त्यांनी गाडीमध्ये झोपून काढली.
हा.
असा झोपलाय, असा झोपलाय, तुम्हाला काय सांगू कसा झोपलाय. उपडा झोपलाय, सरळ झोपलाय, वाकडा झोपलाय, तिरका झोपलाय, आडवा पण झोपलाय. <laughs>
चला मित्रांनो, आपण आता फरसाण घेतलाय, मस्तच टेस्टी लागतो. इथे गणेश फरसाण आहे, त्या तिकडून घेतले, आम्ही दोघे घेतलेत.
लोकेशन सांग.
लोकेशन पण चांग. चला, <laughs> आपला परफेक्ट संपलाय दोनशे किलोमीटरवरती, फक्त आठ किलोमीटर. बोला बोला बोला. कुल्फीवाले आले आहेत.
चला, मावा कुल्फी आहे.
अजून कुठले आहे?
रबडी मावा, केसर, मलाई, गुलकंद,
गुलाबजाम, गुलाबजाम आहे ना, कडक आहेत कडक.
केसर पिस्ता.
बोला अजून काय बोला ना अजून दुसरा काय असेल ना.
एवढंच असते. नाही बा, तीन आयटम: मावा कुल्फी, अं, केसर आणि गुलकंद.
आणि चला मस्तच, काहीतरी कला पाहिजे ना अंगात.
पळत येतोय.
त्याला टाकला बघा तिथंच. आला धावत.
मग काय लक्ष नाही काय नाही.
आला जाऊन.
लक्ष पाहिजे ना.
सो चला मित्रांनो, फायनली आम्ही पाच चार नाईट झाले ना आपले,
पाच चार पाच नाईट झाले कदाचित.
चार पाच नाईट झाले आमच्या. आणि आज शेवटचा दिवस पोहोचलोय आता घरी. वाजलेत सात वाजलेत. आजची एकोणतीस तारीख आहे आणि
चालू ठेव. बोल बोल बोल.
आजची एकोणतीस तारीख आहे आणि मस्त धमाल केलेलं आहे.
हम्म
तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल स्टार्ट टू एंड.
हम्म
तर नक्कीच व्हिडिओ जर चांगले वाटले असेल तर नक्कीच कमेंट करा. तुला कसं वाटलं, कसं वाटलं?
शेअर करा. मस्त अनुभव होता हा. अचानक भयानक निघालो मित्रांसोबत.
आणि
थोडेस तुम्ही पण चला पर्यटन करून या जरा बघा.
आणि पहिली गोष्ट म्हणजे मी फर्स्ट टाईम एवढ्या लांब गाडी घेऊन गेलो आहे आणि One man show, म्हणजे एकटाच ड्रायव्हिंग स्टार्ट टू एंड.
हा, one man show. हा, आणि यांचा मी सत्कार करतोय. हा घ्या आगळ, वेंगुर्ल्याची कोकणातली आपली ओळख.
आगळ आगळ प्युअर गाठी गावठी आहे. कोकम सरबत, कोकम
कोकणचा आगळ बोलतो तो.
आगळ बोलतात नॅचरल.
हम्म सरबत वेगळा आहे.
चला bye bye, good night.
ठीक आहे, bye Bye.